आहेत, कशासाठी तुम्ही अ, निवेदन दिलं?
कोल्हापूरच्या विशालगडमध्ये जे दंगल करण्यात आली त्या दंग दंगल करणाऱ्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्यां त्यांच्यावर यू ए पी ए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांना जे लीड करत होते तिथलं जे नेतृत्व होतं त्यांना त्यांच्यावरही कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर तिथलं जे निष्क्रिय पोलीस प्रशासन आहे त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. जे पीडित पीडित आहेत पीडितांना एक्सग्रेशिया देण्यात यावा, अशी आमची आज ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे निदर्शक निदर्शने करून सरकारशी मागणी होती.
किती लोकांवर हल्ला झाला काय?
आता किती लोकांवर झालं हे नक्की सांगता येणार नाही, कारण ते पूर्ण गाव उद्ध्वस्त झालेलं आहे. शेकडो गाड्या तोडण्यात आलेल्या आहेत, घरं तोडण्याले तोडण्यात आलेले आहेत, मुलाबाळांवर ह हमले हल्ले करण्यात आलेले आहेत. नक्की काय आतापर्यंत सांगता येणार नाही की एवढे लोकांवर असं असं इंजुरी वगैरे आलेली आहे. बरेच लोक तिथं जखमी आहेत, तिथल्या गाड्या तोडण्यात आलेल्या आहेत, घरांवर नाज घरांची नुज नासधूस करण्यात आलेली आहे. हात तो हो गई. तिथली जी मस्जिद आहे मस्जिद तो मस्जिदला नुकसान पोहोचवण्यात आला आणि मस्जिदच्या आत जाऊन बेहुरमती करण्यात आली, विटंबना करण्यात आलेली आहे. हे निंदनीय आहे. त्या सर्व दंगांवर दंगायावर कडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या वतीने आज करण्यात आलेली आहे.